उसाचा दर जाहीर न करताच दत्त इंडिया कारखाना सुरू. आंदोलन अंकुशच्या कार्यकर्त्यांनी गव्हाणीत घुसून कारखाना पाडला बंद. गाळप सुरू करण्यापूर्वी उसाचा दर दैनिकातून जाहीर करणं बंधनकारक असताना व दोन हजार दोनशे तेवीसचे ठरवलेला दुसरा हप्ता शंभर रुपये न देताच कारखाना का सुरू केला याचा जाब विचारत संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांनी सांगलीतील दत्त इंडिया कारखान्यातील गव्हाणीत घुसून आज दुपारी कारखाना बंद पाडला. जवळपास दोन तास गव्हाणीत कार्यकर्ते बसून होते.
आंदोलन अंकुश संघटनेचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांच्या नेतृत्वात कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी आज दुपारी दत्त इंडिया साखर कारखान्यावर जमा झाले होते. निवेदन स्वीकारण्यासाठी कोणीही जबाबदार अधिकारी समोर येईना म्हणून संतप्त झालेले कार्यकर्ते थेट गव्हाणीत गेले आणि कारखाना बंद केला.
आम्ही दोन दोन महिने करत का? हा? आम्ही काय दोन दोन तीन तीन महिने का टोया लावा आणल्या, दोन दोन महिने झालं. तुम्ही बघताय टोयांचा हाल पावसात ती. हा वाईट तर माणसं आहेत बघा की जरा तुम्ही. हा विचार करता माणसांचा. हा शेतकरी जनावर आहेत ते नव्ह, तुम्हाला दुसरं कारखाना नाहीत का? हा दोन दोन महिने राव टोया आणल्यात आम्ही. हा माणसाला राव खायला आण नाही, पावसात भिजत टोया आणले त्या वाहनवाल्यांची अवस्था बघा तुम्ही. राव असं करायला लागलाय काय वाटतं का नाही वाईट तर? तुम्ही आधी चर्चा करायची, आधी फोन लावायचा, बोलायचं. हा वाहनं पाच पाच दिवस झालं वाहनं उभा आहेत आमची. हा तुम्ही इथं आला का? हा ड्रायव्हरचा विचार करा, तोडणाऱ्याचा विचार करा, वाहनवाल्याचा विचार करा, कर्ज काढलेल्या बँकांचा विचार करा. काय राव वाईट तर काय आहे की नाही? हा आम्ही वाहनवाले राव, काय वाईट आहे की नाही सांगा. हा दोन दोन दिवस झालं वाहन उभा आहे, जेवत नाही पण. हा कारखाना पण ठेवताय तुम्ही. अहो परमिशन कशाला? पंधरा नोव्हेंबरला मुख्यमंत्र्यांनी वरून आदेश दिलाय मुंबईत, तुम्ही वाचलायसा. हा आम्ही काय तीन तीन महिने टोया पण ठेवू काय? हा खरं बोलाय काय? आमचा जर विचार करा की वाहनवाल्याचा. हा आमचा वाहनवाल्याचा तुम्ही विचार करा की वाहनवाल्याचा आमचा. हा वाहन घ्यायला म्हणजे कळतंय तुम्हाला. तुम्हाला मग आधी का तुम्ही उठून बसला नाही सगळं? वाहनवाले बघा, दोन दोन दिवस झाला आंघोळ्या नाही त्या पोरासनी. हा पण नाही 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 मग तुम्ही आमचा विचार करा की हा? तुम्ही वाहन मग तुम्ही वाहनवाल्यांना का सांगितलं बाबा तोडणी करू नका म्हणून?
हे ऐका, माझं मत काय आहे, शेत शेतकऱ्यानं ऊस दिलाय, शेतकऱ्यानं ऊस तोडलाय, त्याला परवडतंय म्हणून त्यानं तोडलाय
तसं नसतंय हो. तुम्ही वाहनवाल्यांना जरा विचार करा थोडाफार. अचानक राहू या काय बी करायचं.
आम्हाला परवडत त्यानं द्यायचं नव्हता, चालूच माझा ऊस तोडाय नाही म्हणायचं, करायचं. हा तसं काय नसतंय, तोडल्याला चालतंय तुम्हाला.
हा फुकट फुकट पाहिजे तुम्हाला, फुकट पाहिजे, फुकट पाहिजे ऊस तुम्हाला, तुम्हाला फुकट पाहिजे.
तुम्ही असं येऊन
अचानक तुम्ही जरा आधी कल्पना द्यायची बाबा, बसून चर्चा करा तिकडं.
शेतकऱ्याला ऊस देताना विचार करायचा, तोडाय नाही. शेतकऱ्याला विचारा ज्यानं ऊस तोडून दिला इथं आमच्यापाशी येऊ नका.
तुम्ही वाहनवाले राव, वाहनवाले जरा विचार करा की तुम्ही. हा
हो, शेतकऱ्याला तुमचं ऐकत नाही ना, तुम्ही बाकीच्यांचं कशाला लागलाय? तोडणारा शेतकरी ऐकत नाही तुमचं, आणि मग दुसऱ्याला कशाला लागलाय तुम्ही? असलं काही दुसऱ्याला दाढीला घेऊन येत नाही, करायचं असलं नाही तळ्यात करायचं.
बघा बघा हो, सांगली सांगली जिल्ह्यात
ते चालू आहे, तिथं जात नाही, तिथं चालत नाही हो, चालत नाही तुमचं काय चालत नाही.
अहो
एकाच ठिकाणी गेल्या वर्षी बी इथंच, सगळे इथंच.
महाराज नाही,
चालू आहे, जावं तिथं.
क्रांती क्रांती जाऊ चालू क्रांती.
तिथं बंद करू नका,
सगळ्यात राव जिल्ह्यात सगळ्यात दर जादा या कारखान्याने दिला या काटा चोख आहे, तरी तुम्ही इकडे येतायसा.
त्यांनी विचारायचं सगळ्यात जास्त सांगली ऊस हे करायचं.
तुम्हाला दुसरं कारखाना नाहीत का सांगा बघू?
राजाराम बापू एक दिवस बंद पाडून दाखवा काय गांडीत दम आहे.
दुसरं दुसरं कारखाना नाही तुम्हाला. अहो आम्ही वाहनवाले, आम्ही तीन तीन आत आहे साहेब. हे काय सांगा बघू?
वाचतो दोन मिनिट थांबा, वाचतो आम्ही सगळं वाचतो.
तुम्ही मगाश काय म्हणला?
काय
ते दाखवा, परमिशन दाखवा.
ते नियमा नियमाप्रमाणे राहायचं आहे.
आहे बरोबर आहे, तर आहे बरोबर आहे, आहे पण तुम्हाला दर जाहीर होईल आणि सगळ्यापेक्षा सांगली जिल्ह्यात दर ह्या दत्त कारखान्यात असतोय.
हा, नियम नको, नियमाप्रमाणे.
सगळ्यात जास्त दर दिला या सांगली.
एफ आर पी पेक्षा गेल्या वर्षी पन्नास रुपये जास्त दिलाय.
दर दर प्रसिद्ध केला का तुम्ही? दर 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 प्रसिद्ध किती किती व्यापारी?
हो साहेब, हा बघा, तुम्ही आता इथून गेला, तुम्ही क्रांतीवर जावा, सोनीवर जावा, सगळ्यांनी जाऊन या जावा तुम्ही, मग बघू सगळी चर्चा करू इथं. हा जावा तुम्ही, मग तुम्ही उठताय ते सगळं पाक इथं जाताय सा. हा
अहो लायसन ऐका, प्रसिद्ध करायचा दर शेतकऱ्याला कसं कळणार दर किती आहे? शासनानं करायचा का तुम्ही करायचा? ऐका, दर अजून तुम्हाला अजून एकदा सांगतो, पंधरा पंधरा दिवस अगोदर
गव्हाणीत कार्यकर्ते बसल्यामुळे गाळप ठप्प झाल्याने अधिकारी विनवण्या करू लागले. दरम्यान पोलीस फौज पण आली. वादावादी जास्त होऊ लागल्याने पोलिसांनी मध्यस्थी करून दत्त इंडियाचे मालक धारू यांच्याशी चर्चा करून येत्या बावीस तारखेला संघटनेबरोबर चर्चा करून मार्ग काढतो असं आश्वासन दिल्याने कार्यकर्ते शांत होऊन बाहेर आले. यावेळी राकेश जगदाळे, दीपक पाटील, दत्तात्रय जगदाळे, दिलीप माने, अमोल माने, आनंदा पाटील, सुनील यादव, आनंद माळी, संभाजी माने, प्रकाश गडकरी, एकनाथ माने हे आंदोलनात सहभागी झाले होते. बावीस तारखेला मागील बावीस तेवीस चे ठरलेले शंभर रुपये, गत हंगामातील दुसऱ्या हप्त्याचे दोनशे रुपये व चालूची पहिली उचल तीन हजार सातशे रुपये दत्त इंडियाने जाहीर न केल्यास बावीस तारखेला कारखान्याची ऊसाची वाहतूक रोखण्याचा इशारा आंदोलन अंकुश संघटनेचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी शेवटी दिला. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, सांगली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.